शिवसेना तोडली, राष्ट्रवादी फोडली, त्याच्यातले जे काही घ्यायचे महत्त्वाचे घटक ते पक्षात घेतले, त्यांना आपलंसं केलं, अधिकार दिला, मंत्रिपदं दिली. म्हणजे जे काय करायचं आहे ते जीवाचं रान केलं. याच्यातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच व्हावे हाच त्यांचा प्रयत्न होता. पण हे सर्व करत असताना या 2-2.5 वर्षामध्ये आणि आत्ता आत्ता तर प्रचंड ताण आलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा चाणाक्य सध्या टेन्शनमध्ये आहे. मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. महाराष्ट्राचा चाणाक्य म्हणून सध्या तरी Devendra Fadanvis यांचंच नाव चर्चेत आहे. कधी काळी जाणता राजा म्हणून शरद पवार चर्चेत होते कधी काळी, पण सध्या चाणाक्य आणि चाणक्याची नीती, चाणक्य नीतीचा प्रत्येक अवलंब ज्या कोणी केला असेल मग सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तर तो Devendra Fadanvis यांनी केलेला आहे. आपल्या 100% सरकार येणार होतं आणि तसं असताना शरद पवारांनी आपल्या एका मित्राला त्यावेळेस आपल्यापासून हळूहळू अलगद आपल्या कव्यात घेतलं आणि आपल्या मुलाला त्याच्यासोबत देऊन महाराष्ट्र सरकार बनवलं. ती अभंग अशी युती त्यावेळेस शरद पवारांनी तोडली आणि आपल्याला सत्तेत येता आलं नाही याचं प्रचंड दुःख Devendra Fadanvis आणि केंद्रातील भाजपा नेत्यांना होतं. आणि तेव्हापासूनच बेचैन असलेली ही मंडळी कसं तरी वर्ष दीड वर्ष 2 वर्ष कारभार त्या ठाकरेंना करता आला, पण त्यांच्या प्रकृतीचं कारण नेमकं लक्षात घ्यायचं <clears throat> आणि त्याच्यातून ते निधी देत नाहीत वगैरे वगैरे विरोधी पक्ष म्हणून काम करताना त्याच्यातलं जे काही साधता येईल, त्याला जो काही निचोड काढता येईल तो निचोड करत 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 या चाणक्यांनी त्यावेळेस महाआघाडीचं सरकार फोडलं.
अनेक आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना दौरे करायला भाग पाडलं, फिरायला भाग पाडलं आणि त्याच्यातून बराचसं बदनामीसुद्धा त्या आमदार खासदारांना घ्यावी लागली. तरी पण आपण जे काही आपली मोहीम आहे त्या मोहिमेवर फत्ते झालो असं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना वाटत होतं. ते झालं. त्यानंतर लागलीच काही दिवसानंतर पिता पवार चुलत्या पुतण्यामध्ये होत असलेले वाद आणि ते वाद बरोबर हेरून आणि अजितदादांवर असलेलं सिंचन घोटाळ्याचं सावट, या सावटाला केंद्रीय नेतृत्वाच्या मार्फत समोर करून अजित पवारांना सुद्धा बरोबर आपल्या गळाला लावलं आणि जाणता राजा मानणाऱ्या पवारांना सुद्धा या चाणक्यनी त्यावेळेस आपली चाणक्यनीती दाखवून दिली. त्यातही ते यशस्वी झाले. दादा आणि त्यांच्या सगळ्यांना मंत्रिपद देऊन टाकली आणि हेही सुद्धा त्यावेळेस ठरवलं होतं की जर तुमचे काका येत असतील किंवा काकाच्या सोबत जी काही मंडळी राहिलेली आहे ते जर येत असतील तर त्यांच्यासाठी मंत्रिपद रिक्त आहेत, त्यांच्यासाठी पद रिक्त आहेत. कारण अजूनही माझ्या माहितीवरून ते पद रिक्त आहे. आजही ते कधी आले तर त्यांना ते पद दिल्या जाईल, म्हणजे त्यातही यशस्वी झाले. पण आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे चाणाक्य टेन्शनमध्ये आलेले आहेत, खूप ताणामध्ये आहेत, ताण आहे त्यांच्या डोक्यावर. कारण काय झालं, 40-45 आमदारांना घेऊन, 13 खासदारांना घेऊन शिंदे हे सरकारामध्ये आले, मुख्यमंत्री झाले. आणि त्याच वेळेस या शिंदेंना हे सुद्धा शब्द दिले गेले होते किंवा सांगितलं गेलं होतं की तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या निवडणुका होतील. मित्रांनो, राजकारणामध्ये शब्द फार जपून वापरतात हे लोक. निवडणूक तुमच्या नेतृत्वात होईल. सध्याची निवडणूक ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात होणार आहे, याच्यात तीळमात्रही शंका नाही, खोट नाही. म्हणून तुम्हाला सर्वाधिक जागा दिल्या जातील असं कुठं म्हटलं गेलेलं नाही. निवडणुका तुमच्या नेतृत्वात लढवल्या जातील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळेस तुम्हीच असाल, तोपर्यंत काही बदल करल्या जाणार नाही निवडणुका होईपर्यंत. त्यामुळे शिंदेना हे समजलंच नाही.
की हे असं काही आहे म्हणून. पण आज जेव्हा दिल्लीवरून दादा आणि शिंदेसाहेब परत आले तेव्हा ते प्रचंड नाराज आहेत, दोघंही नाराज आहेत आणि दोघंही मनातल्या मनात <clears throat> बाहेर नाही, प्रचंड दूषण हे Devendra Fadanvis यांना देत आहेत की याच माणसाने आपला गेम केला, याचंच ऐकून आपण यात गेलो आणि यानंच आपल्याला पूर्ण आधी हे सांगितलं होतं की तुमचं असं भलं होईल. पण आता दिल्लीच्या भेटीमध्ये ही व्यक्ती शहांच्या समोर काहीच बोलत नाही. आमचं हित कशात आहे, अहित कशात आहे, किंवा आमचं असं जर काही झालं तर आमचं अहित किती होईल हे सुद्धा शब्द बोलत नाही. आपण दिल्लीला तिघंजण सोबत गेलो, त्या बैठकीमध्ये अमित शहांनी जे काही पत्र शिंदे आणि दादांना दिलं त्या पत्रातला मजकूर वाचल्यानंतर हे समजलं की जे काही आहे तेवढ्यात राहा, तेवढ्या शांत राहा, तुमची अवकात इथपर्यंत आहे, तुमची अवस्था अशी आहे, तुमची क्षमता एवढी आहे आणि त्या क्षमतेनुसार तुम्हाला एवढी पदक या लोकसभेमध्ये लढवायची आहेत. ते बऱ्या बोलानं ऐका, अन्यथा तुमचं CM पद, DCM पद कधीही खाली काढले जाऊ शकते. अशा पद्धतीचा गर्भित सज्जड दम त्या दिल्ली भेटीमध्ये दिल्याचं सूत्राची माहिती आहे. तर आता असं जर झालं असेल तर त्यावेळेस ज्याच्या भरोशावर शिंदे आणि अजितदादांनी ज्यांच्या भरोशावर पक्ष सोडला, घरं सोडली, आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या, आपल्याला घडवणाऱ्या नेत्यांना सोडलं, त्याग केला आणि अजितदादासोबत पळून गेल्यासारखं, एखादी मुलगी जशी पळून जाते घर सोडून, तसं अजितदादासोबत आपलं शिंदेसोबत गेले. पण आज पार तोंड घशी पडलेले आहेत. आपल्या 13 खासदारांना एकनाथराव शिंदे वाचवू शकत नाहीत. की जो शब्द गुवाहाटीमध्ये असलेल्या एका हॉटेलमध्ये दिला होता की मी तुमचं अस्तित्व कायम ठेवेल, जर तुमचं अस्तित्व कायम ठेवता आलं नाही तर मी शेतीत जाईल, काम करेल. आणि तीच परिस्थिती सध्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आलेली आहे.
की त्यांना असं वाटते का की यासाठीच केला होता का अट्टहास? जे येणारे नव्हते त्यांनाही आणलं गेलं, जे मुंबईत थांबले त्यांनाही सांगितलं की तुम्ही या, तुमच्यासाठी ही व्यवस्था आहे, तुमच्यासाठी लोकसभा अशी राहील, तुमच्यासाठी विधानसभा अशी राहील, हे त्यांना सांगून त्यांनाही आणलं. म्हणजे 13 खासदार आणि आमदारांना घेऊन जे शिंदे एक प्रकारे मोदी शहांच्या वळचणीला गेले, कोणामुळे? फडणवीसांमुळे. तर हे फडणवीस तिथं थोडीशी बाजू आपली घेत नाहीत आणि अजितदादाची तर त्याहीपेक्षा पंचायत आहे. कारण अजितदादांनी असं वाटत होतं की आपली दादागिरी कायम राहील, पण दादा तुमची दादागिरी त्याच दिवशी संपली ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तुमचा उल्लेख आणि सिंचन खात्याचा उल्लेख केला आणि तुम्हाला तुमच्याकडे किती उधारी आहे, किती बाकी आहे, <clears throat> तुम्ही किती जवळ ठेवली, किती दिली, ही जेव्हा गोळाबेरी सांगितली त्या दिवशी तुम्ही देवेंद्र फडणवीसांचा पदर पकडून हात धरून दिल्लीत गेले आणि दिल्लीतून तुमचं बस्तान व्यवस्थित करून आले की ज्यामुळे तुम्हाला हा काळ तरी ठीक आहे. नाही ती या निवडणुकीमध्ये अजितदादा तसं जर घडलं असतं, मोदी शहा बोलले, मोदीं बोलले त्या पद्धतीने, तर जगती पिशिंग अँड पिशिंग असते, पिशिंग अँड पिशिंग असते. पण ते करायचं नव्हतं, व्हायचं नव्हतं आणि तो धाक म्हणा किंवा ते भीती म्हणा किंवा ते पुढची अवस्था म्हणा, म्हणून देवेंद्र फडणवीसांचा हात धरून जे वळचणीला गेले त्या दादांची तर त्याहीपेक्षा कठीण अवस्था आहे. इनमिन एक दोन खासदार हाताशी, त्यात स्वतःच्या पत्नीला एक मतदारसंघ पक्का झाला, दुसरा मतदारसंघ स्वतःसाठी कुठे पाहिजे, तिसरा मतदारसंघ एक त्या जवळच्या मित्रासाठी पाहिजे, अजून चौथा पाचवा मित्र एक दोन लोकांसाठी पाहिजे, गडचिरोली हातची गेली नाही पाहिजे, गोंदिया हातात राहायला पाहिजे. असं जर केलं तर अजितदादांना सुद्धा 7-8 जागा द्याव्या लागतील. आणि 7-8ची व्यवस्था नाही अजितदादा, तुम्हाला बोटावर मोजता येतील, म्हणजे हाताला जी बोटं आहेत 5, तेवढ्या जागा शक्य आहेत आणि तेवढ्या जागा तुम्हाला निवडून आणता आल्या पाहिजेत तर तुम्ही कमावली. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना उलट्या पावली महाराष्ट्रामध्ये परतावं लागलं. आणि हे दोघं आणि Devendra Fadanvis यांच्यामध्ये आता एकमेकांकडे हे पाहते 36चे आकडे झालेले आहेत. त्या एकमेकांकडे डोळ्यात डोळा घालून पाहू शकत नाहीत. आपल्याला फसवल्या गेलं, आपण फसलो याची खात्री दोघांनाही पटली. आणि देवेंद्र फडणवीसांना असं वाटते की मी ह्या लोकांना घेऊन यांचं काहीतरी आपल्याला किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला काहीतरी आपलं गठबंधन करता येईल यासाठी म्हणून केलेलं हे जे आहे. पण केंद्रातील नेतृत्वानं फडणवीसांचं सुद्धा कुठं ऐकलं नाही आणि तिघांनाही परत यावं लागलं. आणि अशा परिस्थितीत ह्या निवडणुका महाराष्ट्राच्या होत आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या या जनता राजाला हे टेन्शन आहे आणि त्याच्यात महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगेंचं टेन्शन हे वेगळं आहे. त्यावर मी नंतर बोलेल. आता इथंच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.